आपल्या येणेरे, काले, कातडे या परिसरामध्ये आपल्याकडे जो जुन्नर तालुक्यातला शिवनेरी हापूस, त्याला जे GI मानांकन जे भेटलेलं आहे, त्या आंबा उत्पादक परिसरामध्ये गेले काही 10-15 दिवसापासून जो पाऊस चालू आहे, त्या पावसाच्या अनुषंगाने आज तालुका कृषी अधिकारी, मी स्वतः आणि गावातले सर्व पदाधिकारी आणि शेतकरी यांच्या ह्याच्यात आम्ही आज फिरलो असता नुकसानीचे पाहणी करण्यात असं लक्षात आलेलं आहे की तालुक्यामध्ये आपल्याला जो मे महिन्यामध्ये ॲव्हरेज 10 मिलीमीटर पाऊस पडतो की त्याच्या जवळजवळ जो 185 मिलीमीटर पाऊस गेल्या काही दिवसात आलेला आहे. त्यामुळं या भागातल्या आंब्याचं, विशेषतः आंब्याचं आणि कांद्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कांदा काही शेतकऱ्यांचा जो काढून ठेवला होता तो शेतातच असल्यामुळे शेताच्या बाहेर त्यांना नेता आला नाही. त्यामुळं कांदा या शेतातनं काढलेला कांदा भिजून तो खराब झालेला आहे. आंब्याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यामुळे आम्ही आमच्या ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि तसेच कृषी सहाय्यक अधिकारी या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. तात्काळ 3 दिवसात या नुकसानीचे पंचनामे करायचे आहेत आणि या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून 31 तारखेपर्यंत पूर्ण करून तात्काळ आम्ही त्यांना मदत देण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करत आहोत. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यातील आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये येणेरे, काले, काटेडे या गावामध्ये जुन्नर तालुक्याचे तहसीलदार सुनील शेळके साहेब, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी भोसले साहेब यांनी आज प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन पाहणी केली आणि खऱ्या अर्थानं जे नुकसान झाले आंबा पीक असेल आणि कांद्याचं, अक्षरशः अनेक 50 ते 60 शेतकऱ्यांचे कांदे आज शेतामध्ये आहेत आणि त्या शेतामध्ये कांद्यामध्ये पाणी गेलं आणि त्या कांद्याचं प्रचंड नुकसान झालं. आणि आज आंब्याची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे, कारण प्रत्येक आंब्याला आज त्या ठिकाणी डाग पडत आहे आणि याच्यामुळे आज मार्केटसुद्धा त्याचं डाऊन झालं आणि भविष्यात आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी काय करायचं हा त्यांच्या पडणारा हा प्रश्न आहे. आणि म्हणून शासन स्तरावर या गोष्टीचा पंचनामा व्हावा म्हणून त्या ठिकाणी काल आम्ही मागणी केली. त्याची दखल जुन्नरचे तहसीलदार साहेब प्रांत रोहित शिंदे साहेब यांनी दखल घेतली आणि तात्काळ पंचनाम्याचे आदेश या ठिकाणी आज दिले. त्याबद्दल येणेरे, काटेडे, काले आणि पंचकृषीच्या वतीनं, विठ्ठलवाडीच्या वतीनं या ठिकाणी मी साहेबांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.